आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे नवरात्रामधली अष्टमी तिथी म्हणजेच महाअष्टमी तिथी. या तिथीला अत्यंत महत्त्व देण्यात आलेलं आहे. बघा, आपल्याला उद्या महाअष्टमी तिथीला एक वस्तू तुळशीच्या मातीमध्ये दाबायची आहे किंवा तुळशीच्या मातीमध्ये ठेवायची आहे. ही वस्तू जर तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये ठेवली तर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा अखंड आशीर्वाद राहतो, अखंड आपल्या कुलदेवीचा वास राहतो आणि ज्या काही अडचणींमधून, त्रासांमधून तुम्ही जात आहात तर ते त्रास, अडचणी आपल्या मागचे दूर होतात. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते, आपली आर्थिक प्रगती येणाऱ्या वर्षामध्ये भरभरून होते आणि ज्या काही इच्छा आपल्या आत्तापर्यंत अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या देखील पूर्ण होतात. आर्थिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. कर्ज जे असेल तर ते देखील संपते. त्यामुळे बघा, उद्या महाअष्टमीला आपल्याला हा उपाय न विसरता करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण मेहनत, कष्ट करून देखील आपल्या कामामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये हवं तसं यश आपल्याला मिळत नाही आणि बघा, जे अगदी कमी मेहनत करतायत आपल्यापेक्षा ते देखील आपल्या पुढे जातात, त्यामुळे आपल्याला नैराश्य येतं. बघा, बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये बॅड पॅच म्हणजेच वाईट वेळ ही सुरू असते आणि वाईट वेळ म्हणजेच काय, तर जे काही धनप्राप्तीचे मार्ग आहेत ते आपले बंद होतात. भले तुम्ही कितीही कष्ट करा, मेहनत करा, त्याला कुठल्याच प्रकारचं फळ मिळत नाही, आपली प्रगती ही होत नाही. भले तुम्ही कितीही इतरांपेक्षा मेहनत केली, कष्ट केले तरी देखील आपण पुढे जात नाही, आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. बघा, नवरात्रामधलं जे अष्टमी तिथी आहे म्हणजेच दुर्गाष्टमी म्हणजेच महाअष्टमी तिथी आहे, ही वर्षभरामधली अत्यंत प्रभावी तिथी आहे. नवरात्राचे 9 दिवस देवी तत्व हे जागृत असतंच, पण महाअष्टमीची अशी तिथी आहे, त्या तिथी दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले आपल्या कुलदेवीचं स्मरण करून तर येणारं वर्ष आपलं भरभराटीचं जातं आणि बघा, आपली प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे उद्या मंगळवारी महाअष्टमी तिथीला आपल्याला तुळशीमध्ये ही वस्तू ठेवायची आहे. बघा, जर ही वस्तू तुम्ही तुळशीमध्ये उद्या महाअष्टमी तिथी दिवशी ठेवाल तर वर्षभरात कुठल्याच प्रकारची तुमची जे काही कामं आहेत ते अपूर्ण राहणार नाहीत. आर्थिक प्रगती जोमाने होणार आहे. तुमच्या पूर्ण कुटुंबाची, तुमच्या मुलांची, पतीची प्रगती ही वर्षभर अत्यंत वेगाने होणार आहे. त्यामुळे न विसरता आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या काही इच्छा किंवा तुमच्या योजना आहेत त्यामध्ये तुम्हाला 100% यश मिळणार आहे. बऱ्याच वेळेला असं असतं की आपल्याला काहीतरी नवीन गोष्टींची सुरुवात ही करायची असते, पण आपलं नशीब साथ देत नाही. जो बॅड पॅच म्हणजे जे काही वाईट काळ सुरू असतो तर तो वाईट काळ आपल्या नशिबाला साथ देत नाही आणि आपल्या त्या चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये घडून येत नाहीत. त्यामुळे बघा, आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्या कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद आपल्यावर नेहमी असावा यासाठी ही वस्तू तुळशीमध्ये नक्की तुम्ही ठेवायची आहे. कारण बघा, कुलदेवीचा आशीर्वाद जर तुमच्या कुटुंबावर असेल तर त्या कुटुंबाला कुठल्याच संकटाची भीती नसते, कुठलं संकट तिथे फिरकतही नाही किंवा येणारी संकटं ही वेळीच टळली जातात आणि त्या घराची नेहमी प्रगती होते. धन, धान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव सर्व काही तिथे नांदत असतं. त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी उद्या महाअष्टमी दिवशी हा उपाय सर्वांनी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही नवरात्रामध्ये उपवास केलेले नाही आहेत किंवा तुम्हाला काही कारणांमुळे, आरोग्याच्या तक्रारीमुळे किंवा काही अडचणींमुळे, जॉबमुळे, व्यवसायामुळे किंवा लहान मुलं आहे त्यामुळे जर उपवास जमत नाही आहे तुम्हाला, पण बघा तुम्ही अष्टमी दिवशी मंगळवारी काही विशेष प्रभावी असे उपाय करा किंवा काही कामं करा, नक्कीच तुम्हाला नवरात्रीचं शुभफळ हे प्राप्त होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, अष्टमी तिथी आहे, उद्या लवकर उठून आपल्याला काय करायचं आहे, स्नान करून आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यासमोर एक छान असा दिवा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजेच आपल्याला दुर्गादेवीचं स्वागत करायचं आहे, आपल्या कुलदेवीचं स्वागत करायचं आहे. तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करा, घरामध्ये मंत्र स्तोत्र याचं पठण करा. श्रीसूक्त, दुर्गा सप्तशती, तंत्रोक्त देवी सूक्त यांचं पठण करण्याचा किंवा ते ऐकण्याचा नक्की प्रयत्न करा. घरामध्ये ते सूर आपल्या पसरले पाहिजेत. त्याचबरोबर घरामध्ये दुर्गा देवीची सकाळ संध्याकाळ आरती करा. दुर्गे दुर्घटभारी ही आरती झालीच पाहिजे आपल्या घरामध्ये. त्याचबरोबर अष्टमीचा दिवस आहे, घरामध्ये छोटासा का होईना होम करायचा आहे. फार मोठं काही करायचं असं नाही, फक्त कापूर लवंग हे तुम्ही प्रज्वलित करा आणि बघा दुर्गादेवीची आरती आपल्याला म्हणून घ्यायची आहे.
आता बघूया आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये कोणती वस्तू उद्या ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे, उपाय करण्याआधी तुळशीसमोर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या आणि नंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता बघा, तुळशीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर छानशी एखादी तुम्ही रांगोळी काढा. आता जो दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला आहे तर तिथे बसायचं आहे. तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे, दक्षिणेकडे अजिबात तोंड करायचं नाही, कारण उत्तर दिशा ही आपल्या कुलदेवीची दिशा समजली जाते आणि उत्तर दिशेकडूनच आपल्या देवीचं आगमन होत असतं. त्यामुळे बघा, उत्तर दिशेकडे तोंड करून आपल्याला बसायचं आहे. हातामध्ये आपल्याला एक कवडी घ्यायची आहे. बघा, कवडी ही अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्याकडे जर कवडी नसेल तर अवश्य तुम्ही ही कवडी नवरात्रामध्ये आणा आणि उद्या असा हा उपाय करा. देवघरामध्ये तुमच्या कवड्या नसतील तर 5 किंवा 7 अशा कवड्या आणा, त्यांचं पूजन करून नवरात्रामध्ये तुम्ही अशा या कवड्या देवघरात ठेवा, कायमस्वरूपी त्यांचं पूजन तुम्हाला करायचं आहे. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला फक्त एक कवडी लागणार आहे. पिवळी कवडी आणा किंवा पांढरी असेल तर तिला तुम्ही हळद लावून घ्या. कवडी आणल्यानंतर स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. आता बघा, अशा प्रकारे तुम्हाला तुळशीसमोर उत्तरेकडे तोंड करून ही कवडी उजव्या हातामध्ये घेऊन बसायचं आहे. तिथे बसून तुम्हाला 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि त्याचबरोबर बघा, श्री सुक्तूचं पठण तुम्हाला करायचं आहे किंवा ते तुम्हाला तिथे बसून ऐकायचं आहे. आणि तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये नेहमी तू वास कर, माझी चांगली प्रगती होऊ दे, येणारं वर्ष माझ्या मुलांसाठी, पतीसाठी, माझ्यासाठी भरपूर प्रगतीचं जाऊ देत, माझ्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मीने वास करावा, माझे काही आर्थिक ज्या समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात. आणि जर इच्छा कोणती तुम्हाला बोलायची असेल तर ती इच्छा या येणाऱ्या वर्षामध्ये माझी पूर्ण व्हावी. मुलांसाठीच्या इच्छा असतील किंवा पतीविषयीच्या इच्छा असतील, स्वतःसाठीच्या इच्छा असतील तर तुम्हाला त्या बोलून दाखवायच्या आहेत. येणाऱ्या वर्षामध्ये आमची जास्तीत जास्त प्रगती व्हावी अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ती जी कवडी आहे तर त्या दिव्यामध्ये, प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये तुम्हाला त्या तुपामध्ये ठेवायची आहे.
आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक चांगल्या फुलाचं लवंग जे आहे तर ते टाकायचं आहे. आता काही वेळ ती कवडी जी आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. 1 तास 2 तास राहू द्या त्या तुपामध्ये आणि काही वेळाने तुम्हाला 1-2 तासाने ती दिव्यामधली जी कवडी आहे ती घ्यायची आहे आणि तुमच्या तुळशीच्या मातीमध्ये ती ठेवायची आहे. थोडासा तुम्ही तिथे म्हणजे थोडीशी माती जी आहे ती तुम्ही काढायची आहे आणि खोलगट भाग करून तिथे तुम्हाला ती कवडी ठेवायची आहे. त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करून तुम्हाला असं हळदीचं दूध जे आहे त्या कवडीवर अर्पण करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करत. आणि त्यानंतर थोडीशी माती पुन्हा त्या कवडीवर तुम्हाला टाकायची आहे. आणि अशा प्रकारे ही कवडी उद्या महाअष्टमी दिवशी मंगळवारी तुमच्या तुळशीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. कायमस्वरूपी आपल्याला ती कवडी तिथेच तुळशीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही पुढच्या वर्षी ही कवडी बदलू शकता. बघा, अशा प्रकारे तुळशीच्या मातीमध्ये जेव्हा आपण कवडी ठेवतो तेव्हा आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. कवडी ही अत्यंत प्रिय वस्तू आहे आपल्या कुलदेवीला, त्यामुळे अशा प्रकारे हा उपाय नक्की करा. येणारं वर्ष प्रगतीचं, सुखसमृद्धीचं, आर्थिक भरभराटीचं जाण्यासाठी हा उपाय सगळ्यांनी उद्या महाअष्टमीला करा. महिला किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.